नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे सेट परीक्षा जी आहे ती सहाय्यक प्राध्यापक या पदाच्या पात्रतेसाठी घेण्यात येते आणि ही जी परीक्षा आहे तर ह्या परीक्षेची नोटिफिकेशन दोन हजार पंचवीस या सालासाठी मागच्या काही दिवसामध्ये येऊन गेलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की चार मे दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा होईल. मात्र आपण याच्यावर मागची ही व्हिडिओ बनवलेला होता आणि तेव्हा आपण सांगितलं होतं की ही तारीख त्या ठिकाणी पुढे जाण्याची शक्यता आहे आणि त्याच पद्धतीनं याचं कारणही होतं, कारण एम पी एस सी सारख्या ही परीक्षा त्याच दिवशी त्या ठिकाणी येणार येणार आहेत, म्हणून ही परीक्षा त्या ठिकाणी पोस्टपॉन करण्यात आलेली आहे, म्हणजेच ती त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर या संदर्भात जी माहिती आहे ती आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. परीक्षा ही ओ एम आर बेस आहे, म्हणजे पेपर आणि पेन बेस पद्धतीनं त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनुसारच त्या होणार आहे. तर यासाठीचं जे अपडेटेड सर्क्युलर आहे ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नवीन परीक्षेची तारीख काय आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात आणि परीक्षेच्या संदर्भात थोडक्यात माहिती या ठिकाणी बघूयात. तर तत्पूर्वी <clears throat> विद्यार्थी मित्रांच्या खास आग्रहास्तव आपण या ठिकाणी काही बॅचेस आपल्या ॲपवर लॉन्च केलेले आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की आपले जे ॲप आहे मित्रांनो Pravin Kad classes Pune या नावाचं, तर state eligibility test specific set साठीची बॅच आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली बॅच जी असणार आहे ती ऑनलाईन टेस्ट सिरीजची असणार आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही पेपर आपण कव्हर करणार आहोत. पेपर वन जो की टीचिंग आणि रिसर्च ॲप्टिट्यूडच्या संदर्भात आहे, तर या पेपर वन वर जो की सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी कॉमन पेपर असतो, तर पन्नास प्रश्न विचारले जातात, एकूण दहा विषय याच्यामध्ये असतात. तर जी टेस्ट सिरीज आहे आपली ही आपण त्या ठिकाणी तंतोतंत सेट एक्झाम जी आहे तर त्याचा जो पॅटर्न आहे त्याच्यानुसार फ्रेम केलेली आहे. आणि प्रश्न जे असणार आहे यामध्ये इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेमधून हे प्रश्न असणार आहेत. जवळपास याच्यामध्ये पेपर वनचे आपण one thousand plus M C Qs with solutions त्या ठिकाणी तयार सॉल्व्ह करून घेणार आहोत. जे काही प्रश्न असतील, जे काही तुम्हाला टेस्ट दिल्या जातील तर त्याचं व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा इन डिटेल होणार आहे. बॅचची फीज अतिशय माफक अशी आहे, फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये अशी ही फीज आहे आणि बारा महिने ही त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. याच्यामध्ये अजून आपण कॉमर्स पेपर टू सुद्धा सुरू केलेला आहे, इंग्रजी आणि मराठी माध्यम same one thousand plus M C Q with solution आहे. आणि कॉमर्स या पेपरसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीजची फीज एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. तर या वैशिष्ट्य काय आहे तर बघा, Fully based on SET exam pattern आहे. युनिट वाईज टेस्ट तुमच्या घेण्यात येणार आहे आणि प्रत्येक टेस्टमध्ये त्या ठिकाणी सेटच्या पॅटर्नवर पन्नास एम सी क्यू असणार आहेत, त्याला चार ऑप्शन्स असणार आहेत. ओके, त्याचं व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला मिळेल. अनलिमिटेड अटेम्प्ट आहेत सगळ्या टेस्टसाठी, तुम्ही कितीही वेळा आणि तुमच्या वेळेनुसार ह्या टेस्ट <clears throat> time लावून सॉल्व्ह करू शकता, म्हणजे ऑटोमॅटिक टाइम त्याच्यामध्ये आहेच. One thousand plus M C Q video explanation आहे. त्याच्यासोबतच अशा वीस टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी अजून प्रॅक्टिससाठी मिळणार आहेत. One thousand plus M C Q असणारच आहेत. टेस्ट पीडीएफ तुम्ही अवेलेबल तुमच्यासाठी असणार आहे, त्या तुम्ही डाउनलोड करून झेरॉक्स सुद्धा करू शकता. तसेच आतापर्यंत जे काही सेट परीक्षेचे मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका झालेले आहेत तर त्याचं सुद्धा अनालिसिस आपण या माध्यमातून करून घेणार आहोत. सो तुम्ही काय करायचं आहे, आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे. जर तुम्ही केलं नसेल ॲप डाउनलोड तर प्ले स्टोअरला जाऊन Pravin Kad Classes या नावाचं आपलं ॲप आहे ते सर्च करून डाउनलोड करा, किंवा ह्या ॲपची लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, तर ही ऑनलाईन टेस्ट सिरीजची ही बॅच आहे. आणि दुसरी स्पेशल डेडिकेटेड जी बॅच आहे मित्रांनो ती आपली <clears throat> या ठिकाणी आहे सेट परीक्षा जी आहे कॉमर्स पेपर टू साठी. ठीक आहे, तर ज्यांना कॉमर्स पेपर टू जो आहे तो अगदी बेसिक टू ऍडव्हान्स अशा पद्धतीनं शिकायचा असेल तर त्यांच्यासाठी ऑनलाईन रेकॉर्डेड स्पेशल बॅच आपण स्टार्ट केलेली आहे, ज्याच्यामध्ये वाणिज्य पेपर क्रमांक दोन अर्थात कॉमर्स पेपर टू संपूर्ण कव्हर करणार आहोत आपण. सेम इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही स्वरूपामध्ये आपलं टीचिंग असणार आहे आणि नोट सुद्धा असणार आहेत त्या स्वरूपामध्ये. मग ह्या कॉमर्सच्या बॅचचं काय वैशिष्ट्य आहे तर याच्यामध्ये टू हंड्रेड प्लस व्हिडिओज आहेत. प्रत्येक व्हिडिओ साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा आहे. असे twenty two hundred plus videos आहेत. सगळे युनिट त्यामध्ये कव्हर केलेले आपण, जे काही टेन युनिट आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहे. बेसिक टू ऍडव्हान्स अशा पद्धतीचं आहे. <coughs> पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील, त्या तुम्ही डाउनलोड करून झेरॉक्स करू शकता. पीवाय क्यूचा अनालिसिस आहे, त्यासोबतच exam oriented one thousand plus अतिसंभाव्य जे काही I am P questions आहेत तर त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा याच्यामध्ये असणार आहे. टेस्ट सिरीज आहे, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी दहा वेळा बघू शकता. ठीक आहे, बॅचची व्हॅलिडिटी बारा महिने एवढी आहे. रिझनेबल फीज त्या ठिकाणी असणार आहे. कोर्समध्ये तुम्हाला गेल्यावर त्या ठिकाणी ते पाहायला मिळणारच आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्ड अशा माध्यमातून आपण घेतलेला आहे. इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये शिकवणार आहोत. यासोबतच काही विषय तज्ञांचं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. आपल्याला काही अडचणी असतील तर तुम्ही या eight seven double eight one six seven two four nine या नंबरला कॉल करू शकता किंवा nine eight five zero five four three zero six one या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, तर प्राथमिक स्वरूपाची ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता याच्या संदर्भात आपण जाऊयात पुढे. महत्वाचा विषय आपला जो आहे तो म्हणजे परीक्षेची तारीख जी आहे. तर महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट ही जी परीक्षा आहे, ज्याला स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट असं म्हटलं जातं, ही पात्रता कशासाठी आहे? तर सहाय्यक प्राध्यापक जर व्हायचं असेल सिनियर कॉलेजला, ओके, म्हणजे फर्स्ट इयर पासून पुढे अगदी पीजी पर्यंत, तर तुम्हाला त्या ठिकाणी एकतर नॅशनल लेवलची नेट परीक्षा पास असावं लागतं किंवा महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून त्या ठिकाणी सेट परीक्षा म्हणजे स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट त्या ठिकाणी घेतली जाते. तर एकतर तुम्ही सेट असला पाहिजे किंवा नेट असला पाहिजे किंवा पीएचडी असला पाहिजे. तर तिन्हीपैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन त्या ठिकाणी मेंडेटरी आहे. ओके, जर तुम्हाला ऍज अ असिस्टंट प्रोफेसर किंवा लेक्चरर व्हायचं असेल तर. तर सहाय्यक प्राध्यापक पदासाठी ही राज्यस्तरीय पात्रता परीक्षा आहे आणि परीक्षेची जी नवीन तारीख आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आज. ठीक आहे, परिपत्रक आलेलं आहे त्या पद्धतीनं दोन हजार पंचवीस पंधरा या नंबरचं. तर बघूयात काय म्हटलं या ठिकाणी परिपत्रकामध्ये. परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की चाळीसाव्या सेट परीक्षेबाबत, म्हणजे ही येणारी जी परीक्षा आहे मित्रांनो ही कितवी असणार आहे, तर चाळीसावी असणार आहे. म्हणजे आतापर्यंत एकोणचाळीस वेळा अशा परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सूचनेप्रमाणे एकोणचाळीस सेट परीक्षांचे आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून पारंपरिक पद्धतीने ओ एम आर बेस्ड करण्यात आलेली आहे. यापूर्वी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले परिपत्रक क्रमांक तीनशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस रद्द करण्यात येत असून, रद्द करण्यात येत आहे हे परिपत्रक, कारण त्या ठिकाणी चार मे अशी तारीख सांगितली होती आणि चार मे ला एमपीएससीच्या परीक्षा असल्या कारणामुळे ती तारीख ती तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर या म्हणजे असं काही कारण दिलं नाही, पण तेच कारण आहे जवळपास. या परिपत्रकाद्वारे सर्व संबंधितांना कळवण्यात येते की चाळीसावी सेट परीक्षा पूर्वीप्रमाणेच पारंपरिक पद्धतीने म्हणजे ओ एम आर बेस्ड म्हणजे ऑफलाईन होणार आहे. ठीक आहे, प्रश्नपत्रिका आपल्या हातात मिळेल, उत्तरपत्रिका मिळेल, पेनाने आपल्याला त्याच्यावर गोल करायचं आहे. ओके, एमसीक्यू परीक्षा आहे. तर रविवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवायची आपल्याला. ओके, सो टार्गेट काय आपलं, पंधरा जून दोन हजार पंचवीस, त्या दिवशी रविवार आहे. तर पंधरा जून नवीन अकॅडमिक इयरची सुरुवात आहे, शैक्षणिक वर्षाची सुरुवात आहे आणि आपल्याला सेट सुद्धा त्या दिवशी क्लिअर करायची आहे, क्रॅक करायची आहे. ठीक आहे, तर ही परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सबब रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या चाळीसाव्या सेट परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक, अभ्यासक्रम व इतर अनुषंगिक माहिती वेळोवेळी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर ऑलरेडी त्या ठिकाणी अभ्यासक्रम आणि इतर अनुषंगिक माहिती आपल्याला माहिती आहेतच. फक्त काय आता या ठिकाणी की त्या लवकरच ऑनलाईन प्रोसिजर या ठिकाणी सुरू होईल ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची. ठीक आहे, तर ही परीक्षा जी तारीख आहे ती तारीख त्या ठिकाणी रिवाईज करत असल्यामुळे, करावी लागत असल्यामुळे एवढे दिवस त्या ठिकाणी होल्ड करण्यात आलेलं होतं ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, परंतु ती आता लगेचच या आठवड्यामध्ये कदाचित सुरू होऊ शकते. तर तुम्ही या दृष्टिकोनातून तयार राहायचं आहे. पेपर वन, पेपर टू अशा पद्धतीचं आहे सगळं स्कीम आहे आपली पॅटर्नची, एक्झाम पॅटर्न असणार आहे. तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या ऑलरेडी युट्यूब चॅनलवर आपण बनवलेली आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन सेटनेट याच्यामध्ये तुम्ही जर गेला प्लेलिस्टमध्ये तर तिथे तुम्हाला सेटनेट संदर्भातली सविस्तर माहिती दिसेल, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आले होते हे सुद्धा दिसेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ही नोटीस आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. तर पंधरा जून दोन हजार पंचवीस, तर आपला पुरेसा वेळ आहे. <coughs> म्हणजे आता हा जानेवारी महिना सुरू आहे, फेब, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे जवळपास तुम्ही बघू शकता की साडेचार ते पाच महिन्याचा वेळ आणि एक चांगला वेळ आहे. या वेळामध्ये तुम्ही प्रॉपर अभ्यासाचं नियोजन केलं तर त्या पद्धतीनं ही परीक्षा नक्कीच तुम्ही पास होऊ शकता आणि महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी तुम्ही एलिजिबल ठरू शकता. तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्टला संपर्क करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट करू शकता. नक्कीच तुमच्या शंकांचं समाधान त्या ठिकाणी केलं जाईल. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण थांबूयात. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. ओके.